नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी वारी कधी सुरू झाली, ही परंपरा किती वर्षापासून जुनी आहे, ही या वारीचा जो इतिहास आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. आषाढी वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच आहे. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि पांडुरंग परमात्म्यावर असलेली निस्सीम भक्ती. आषाढी वारीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती म्हणजे पंढरीच्या वारीची, पंढरपूरला जाऊन पांडुरंग परमात्म्याला पाहण्याची. वारीमध्ये हरिमय झालेले असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात. आषाढी वारीमध्ये लाखो vitthal भक्त पंढरपूरला भेट देतात. वारी म्हणजे वारकरी vitthalaच्या भेटीसाठी पंढरपूरला पायी चालत जातात आणि जो वारकऱ्यांचा समूह मिळून वारीला जातो त्याला दिंडी या नावाने ओळखले जाते. या वारीमध्ये लोक पंढरपूरपर्यंत चालत जात असताना vitthalaची भक्तिगीते, नृत्य, त्यानंतर अभंग, हरिपाठ, वेगवेगळ्या गोष्टी करत वारीचा आनंद घेत जातात. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होणारी पंढरपूरपर्यंत संपणारी सामुदायिक एक पदयात्रा होय. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे. ही वारी आषाढी कार्तिकी महिन्यात शुद्ध एकादशीच्या दिवशी अशी दोन वेळा होते. असे सांगितले जाते की संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील आणि त्यांचे पूर्ण कुटुंब वारीला जात असत. वारी करण्याची परंपरा साधारणतः आठशे वर्षाहून अधिक काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते. पंढरपूर वारीची ही परंपरा खूप जुनी असावी, कारण संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील म्हणजेच विठ्ठलपंत पण वारीला जात असत. वारीला येणारे जे वारकरी आहेत ते सर्व पायी चालत पंढरपूरच्या दिशेने जातात आणि पायी जाण्याची ही जी वारीची परंपरा आहे ती पूर्वीच्या काळापासून आहे. पूर्वीच्या काळी वाहतूक व्यवस्था नव्हती, त्यामुळे लोक वारीला पायी जात होते आणि तेव्हापासून आजही vitthal भक्त पायी वारीला जातात आणि तेव्हापासून वारकरी पायी पंढरपूरला चालत जातात. आषाढी वारीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या दिंड्यांसह इतरही दिंड्या पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संत नगरीमध्ये या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आपल्या आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. पंढरपूरला पोहोचल्याच्या नंतर सर्वजण चंद्रभागे नद चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान करतात आणि प्रदक्षिणा पूर्ण करतात. त्यावेळेला पुंडलिक वरदे हरी vitthal आणि जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष आपल्या अवघे पंढरपूर दुमदुमून जाते. एकादशीच्या दिवशी दुपारी पांडुरंग परमात्मा आणि आई रुक्मिणी माता यांच्या मूर्तीसह श्री राधाराणीसह तिन्ही मूर्तींची मिरवणूक काढली जाते आणि ही मिरवणूक काढण्यासाठी एक खास रथही तयार केला. पंढरपूर वारी ही पूर्वीच्या काळापासून चालत आलेली एक परंपरा आहे. असे सांगितले जाते की इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा महाराज यांना पालखीमध्ये काहीतरी बदल घडवून आणायचे होते.
त्यानंतर संत तुकाराम महाराजांच्या चांदीच्या पादुका त्यांनी पालखीमध्ये ठेवल्या आणि दिंडी घेऊन आळंदी या ठिकाणी निघाले. तेथे त्यांनी त्याच पालखीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका ठेवल्या. तेव्हापासून इसवी सन अठराशे तीस पर्यंत ही परंपरा दरवर्षी पाळली जात होती. पण कालांतराने काही कारणास्तव लोकांनी या जुन्या पालख्याची परंपरा खंडित करून आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराज आणि देहूवरून तुकाराम महाराजांची पालखी अशा वेगवेगळ्या पालखीचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला. आणि ही जुनी परंपरा जी आहे ती आजही सध्या चांगल्या प्रकारे चालवली जाते. सध्या दरवर्षी सुमारे दीडशे पेक्षा अधिक दिंड्या पंढरपूरमध्ये येतात. आषाढी यात्रा ही वर्षातील सर्वात मोठी यात्रा आहे. पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात जमणारे वारकरी यात्रेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यावेळी पंढरपूरमध्ये वारकरी मोठ्या संख्येने जमतात आणि एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. असे म्हटले जाते की या आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंग परमात्म्याची vitthal आची निद्रा सुरू होते आणि तसेच त्याच दिवसापासून चार मासाचा पवित्र काळ सुद्धा सुरू होतो. या काळात भक्त vitthal आच्या पूजेसाठी शक्य तेवढा वेळ घालवतात. आषाढी एकादशीच्या काळामध्ये मंदिर चोवीस तास सर्व भाविकांसाठी खुले असते. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या दिंड्या हजारो वारकऱ्यांसह पंढरपूरला येतात. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावामध्ये या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात आणि त्याच दिवशी संध्याकाळी सर्व भक्त आपापल्या दिंड्यांना हळूहळू पंढरपूरकडे निघतात. त्यानंतर पंढरपूरमध्ये पोहोचल्यानंतर चंद्रभागा नदीमध्ये पवित्र स्नान करतात आणि नगर प्रदक्षिणा करतात. आणि त्यावेळेला पुंडलिक वरदे हरी vitthal आणि जय जय रामकृष्ण हरीच्या जयघोषामध्ये संपूर्ण पंढरपूर दुमदुमून जाते. त्यानंतर सर्व दिंड्या ज्या आहेत त्या गोपालकाला होईपर्यंत तेथेच मुक्कामी राहतात आणि नंतर मग परतीच्या प्रवासाला सुरुवात करतात. एकादशीच्या दिवशी दुपारी पांडुरंग परमात्मा आणि आई रुक्मिणी मातेच्या मूर्तीसह राधा राणीचीही मिरवणूक काढली जाते आणि या मिरवणुकीसाठी एक खास रथ पण तयार करण्यात आलेला आहे. ही जी मिरवणूक आहे ती प्रदक्षिणा मार्गाने जाते. हा संपूर्ण जो उत्सव आहे आषाढी शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संपतो, ज्याला गोपालकाला असेही म्हणतात. वारीमध्ये जाण्यासाठी संपूर्ण भारतातून वारकरी येतात, पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. हे याचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. वारीला जाणाऱ्या वारकऱ्यां वारकरी भक्तांच्या सोयीसाठी दिंडी संकल्पनाची योजना असते आणि या प्रत्येक दिंडीचा एक प्रमुख असतो. काही धार्मिक संस्थाने, मंदिरे यांच्यासह दिंड्याही वारीमध्ये सामील होतात. वारकरी मंडळींचा निवास, भोजन तसेच अन्य सुविधा याची व्यवस्था प्रत्येक दिंडीमार्फत केली जाते आणि मुक्कामाच्या ठिकाणी दिंडीचे संबंधित सदस्य पुढे जाऊन अशा सर्व व्यवस्था करतात. आणि या ज्या सर्व दिंड्या आहेत त्यांना क्रमांक दिलेले असतात. वारीत रथाच्या पुढे व पाठीमागे अशा क्रमानेच दिंड्या मार्गस्थ होत राहतात. वारीच्या दरम्यान होणारे जे रिंगण सोहळे आहेत हे वारीचे वैशिष्ट्य मानले जाते. खुडूस फाटा, वेळापूर, वाखरी येथे रिंगण होतात. रिंगण ही एक पवित्र आणि श्रद्धेय संकल्पना आहे. मोकळ्या मैदानावरती वारकरी संप्रदाय वारकरी परंपरेच्या हात धरून गोलाकार उभे राहतात. यातील मोकळ्या जागेतून संत ज्ञानेश्वर महाराजांचा घोडा धावतो. त्याला आदराने माऊलींचे अश्व असेही म्हटले जाते आणि अशीही मान्यता आहे की या अश्वावरती स्वतः संत ज्ञानेश्वर महाराज आरूढ होतात अशी वारकरी संप्रदायाची धारणा आहे. त्यानंतर धावा केला जातो. धावा म्हणजे धावणे. असे मानले जाते की पंढरपूरला पायी जात असताना संत तुकाराम महाराज यांना वेळापूर येथील छोट्याशा टेकडीवरून vitthal च्या देवळाच्या कळसाचे दर्शन झाले आणि vitthal च्या दर्शनाच्या ओढीने ते तिथून पंढरपूरपर्यंत धावत गेले. याचे स्मरण म्हणून वारकरी वेळापूर पासून पंढरपूरपर्यंत शेवटचा टप्पा धावत जातात. पंढरपूरला जात असलेल्या वारकरी समुदायाची सेवा करण्याची संधी समाजाच्या विविध स्तरातून घेतली जाते. काही मंडळी वैयक्तिक किंवा कौटुंबिक स्तरावरती ही सेवा पुरवतात, ज्यामध्ये वारीच्या मार्गावर उभे राहून वारकऱ्यांना खाद्यपदार्थ पुरवणे, पाण्याची व्यवस्था करणे अशा वेगवेगळ्या सेवा केल्या जातात. सामाजिक संस्था, औद्योगिक संस्था सुद्धा वारकऱ्यांना विविध सुधरवतात. यामध्ये त्यांची सेवा करणे असा हा भाव असतो. काही वैद्य वारी दरम्यान येणाऱ्या वारकरी भक्तांसाठी वाहनांची सुविधा देण्यात येते. यासाठी शासकीय स्तरावर योजना राबवल्या जातात. पालखी मार्गाची पाहणी करणे, रस्त्याची स्वच्छता, वैद्यकीय स्वच्छता, वैद्यकीय सेवा, पिण्याचे पाणी याची व्यवस्था महाराष्ट्र शासनातर्फे केली जाते. आषाढी वारी करता एकोणीसाव्या शतकापासून शतकाच्या अखेरीस संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज दोघांच्याही पालख्या निघत असतात. आणि त्याचबरोबर आता निवृत्तीनाथ महाराज, सोपानदेव महाराज, मुक्ताबाई, जनार्दन स्वामी, एकनाथ महाराज, सावतामाळी, रामदास स्वामी तसेच संत गजानन महाराज यांच्या सुद्धा पालख्या पंढरपूरच्या दिशेने पण महाराष्ट्राच्या विविध भागातून पालख्या येतात व त्यामध्ये लाखो भाविक सहभागी होतात. जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयघोषामध्ये अभंग म्हणले जातात, हरिपाठ म्हणले जातात, तसेच पारंपरिक खेळ खेळले जातात व ह्या पालख्या आणि असं करत या पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. तर ही पंढरीची वारी आहे, जी आषाढी वारी आहे, ती खूप जुनी परंपरा आहे. साधारण हा आठशे वर्षांपूर्वीची ही परंपरा आहे आणि आजही ती परंपरा तशाच तशी सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी वारीच्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.